करकंब जिल्हा परिषद गटात माणिक आबा माने यांना उत्स्फूर्त प्रतिसाद. एकच ध्यास, करकंब झेडपी गटाचा विकास. स्वच्छ आणि सुरेख कारभारासाठी माणिक आबा माने यांची लोकप्रियता वाढली. करकंब प्रतिनिधी. सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे जोरात वारे वाहू लागले आहे. अनेक इच्छुक उमेदवारांनी या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी जोरदार फिल्डिंग लावलेली असताना करकंब जिल्हा परिषद गटात मात्र एकच ध्यास आणि करकंब जिल्हा परिषद गटाचा विकास या संकल्पनेनुसार नांदोरे येथील माणिक आबा माने करकंब जिल्हा परिषद गटात स्वतः समक्ष जाऊन गावभेट दौरा करत असल्याने माणिक आबा माने यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. या जिल्हा परिषद गटामध्ये लोकाभिमुख, स्वच्छ आणि चांगल्या कारभारासाठी लोकांमधून माणिक आबा माने यांची लोकप्रियता वाढत असून लोकांचाही त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. या करकंब जिल्हा परिषद गटातून माणिक आबा माने यांना भारतीय जनता पार्टीकडून संधी मिळणार असल्याचे राजकीय जाणकारांमधून बोलले जात आहे. काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत करकंब जिल्हा परिषद गटात माणिक आबा माने यांनी मोठे आव्हान निर्माण केले आहे. माणिक आबा माने यांच्या संघटन कौशल्य, विशेषतः लोकांमध्ये मिसळून काम करण्याची पद्धत आणि विकासाच्या धोरणात्मक अंमलबजावणी व सामाजिक कार्यावर भर यामुळे करकंब जिल्हा परिषद गटातील सर्वच गावांमध्ये माणिक आबा माने यांना पसंती असल्याचे लोकांकडून बोलले जात आहे. करकंब जिल्हा परिषद गटात माणिक आबा माने यांनी करकंबसह 12 गावातील गावात गावभेट दौरा करून लोकांशी गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्या असलेल्या समस्या ऐकून भविष्यात संधी दिल्यास प्रश्न मार्गी लावण्याची भूमिका ही घेतली असल्याचे बोलले जात आहे.